शिवसेना हा एकमेव पक्ष आहे जे बोलतो ते करतो. येथील जनतेनं शिवसेनेचे आभार मानायला हवेत. शिवसेनेनं एक उच्च शिक्षित उमेदवार दिलाय. महाविकास आघाडीचे उमेदवार प्रसाद भोईर यांना मत म्हणजे महाराष्ट्राच्या विकासाला मत असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसंच त्यांनी पेणमधील पाणी प्रश्न, आरोग्य सुविधा, रस्ते आदी जनतेला भेडसावणाऱ्या जटिल समस्यांच्या मुद्द्यांना हात घालत विरोधकांचा चांगला समाचार घेतलाय. तर यावेळी इमानदार सरकार आणण्यासाठी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रसाद भोईर यांना बहुमतानं विजयी करण्याचं आवाहनही यावेळी प्रवक्ते नितीन बानगुडे पाटील यांनी उपस्थित जनसमुदायाला केलंय.
या सरकारनं कशावर अभ्यास समिती केली माहिती आहे? महाराष्ट्रामध्ये बिअरच्या विक्रीत घट झाली आहे. बिअरच्या विक्रीत वाढ कशी करावी यासाठी ह्यांनी अभ्यास समिती नेमली आहे. तुम्हाला शिक्षित महाराष्ट्र घडवायचा आहे का झुमता महाराष्ट्र घडवायचा आहे? शिक्षण फार महत्वाचं हो, म्हणून त्या विधिमंडळात सुद्धा शिक्षित माणसं गेली पाहिजेत, तर तो शिक्षणाचं महत्व जाणून उद्याच्या पिढींचं भविष्य घडवेल, नाहीतर अवघड असते हो. एक असेच आमदार होते, त्यांनी काय बाकी कामच केलं नाही, पण एक वैकुंठ धाम मात्र छान बांधला. स्मशानभूमी उत्तम, आणि त्या स्मशानभूमीचं त्यांनी उद्घाटन केलं आणि उद्घाटन झाल्यानंतर ते भाषणाला उभा राहिले. म्हणजे लोकांची फार अडचण होत होती, म्हणून आम्ही अद्ययावत स्मशानभूमी उभारली आहे. पावसाळ्यात लाकडं ओली व्हायची, माणूस लवकर वर जायचाच नाही, सगळीच खोळंबून राहायची, म्हणून आम्ही विद्युत दाहिनीची व्यवस्था केली आहे. चिखलात माणसं अवघड व्हायचं सगळं, म्हणून आम्ही फरशाच बसवलेल्या आहेत. स्मशानभूमी अत्यंत अद्ययावत केलेली आहे. तरी माझी सगळ्या ग्रामस्थांना कळकळीची विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर या स्मशानभूमीचा लाभ घ्यावा. काय परिस्थिती आहे हो, आरोग्य सुविधा नाही तुम्हाला आतापर्यंत. माणूस आजारी पडला, काही अर्जन्सी इमर्जन्सी आली की मुंबई, इथं का नाही एखादं उत्तम हॉस्पिटल, इथं का नाही जिल्हा रुग्णालय? आरोग्य सुविधा देण्याचं काम प्रसादजी भोईर करतील. या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं, पण दुर्दैवानं या सगळ्या विकासाच्या गोष्टीला बाजूला सारल्या जाव्यात आणि आपल्या अडीच वर्षाचं अपयश लपवलं जावं यासाठी त्यांनी या निवडणुकीच्या प्रचारात नवीन नवीन मुद्दे आणायला सुरुवात केली. सगळं सामाजिक वातावरण गढूळ करून टाकलंय. पूर्वी आम्हाला शाळेत शिकवलं जायचं, दगडावर दगड घासला की ठिणग्या उडतात, आणि मग अग्नीचा शोध लागला. आता ह्यांना नवा शोध लागलाय, जातीवर जात घासली, धर्मावर धर्म घासला की ठिणग्या उडतात, मग आग पेटते आणि त्याच्यावर आपल्या सत्तेची पोळी भाजून घेता येते.
जाती जातीत वितुष्ट निर्माण करायचं काम सुरू केलं, धर्माधर्मात भांडण लावायचं काम सुरू केलं. हे आता बोलायला लागले, बटेगा तो कटेगा. अरे हा महाराष्ट्र आहे, रुमन बाजूला टाकून दिल्लीच्या तख्ताला धडका देणारा महाराष्ट्र. काल म्हणे उपमुख्यमंत्री आले होते, मंत्री, खासदार, आमदार सगळे इथं होते. पाच वर्ष त्यांचेच इथं आमदार आहेत. त्यामुळे मला असं वाटलं की आता पेणचा काही विकास करायचा राहिलाच नसेल. या निवडणुकीत त्यांनी जाहीरनामा सुद्धा काढला नसेल, कारण सगळंच करून झालं असेल. मला प्रश्न पडला, कालच्या सभेत ते काय बोलले असतील? सगळंच केल्यावर आता बोलायचं काय? मी नेहमी एक गोष्ट सांगतो, एक सद्ग्रस्त होते, रोज सकाळी कामावर जायचंय, दुपारपर्यंत काम करायचंय, दुपारच्या सुट्टीत सगळ्यांबरोबर जेवायला बसायचंय. त्या दिवशी पण ते जेवायला बसले, डबा उघडला, डबा उघडून बघितलं, डब्यात खिचडी. म्हणले धत्तेरी की खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही, पण खाल्ली मुकाटपणे, करतो काय. दुसऱ्या दिवशी परत कामावर गेले, परत दुपारपर्यंत काम केलं, दुपारच्या सुट्टीत परत सगळ्यांबरोबर जेवायला बसले, परत डबा उघडला, डबा उघडून बघितला, डब्यात परत खिचडी. अरे काय कटकट आहे राव, रोज खिचडी खिचडी, पण खाल्ली निमूटपणे. तिसऱ्या दिवशी परत कामावर गेले, दुपारपर्यंत काम केलं, दुपारच्या सुट्टीत परत जेवायला बसले, डबा उघडला, डब्यात परत खिचडी. काय वैताग आहे राव, खिचडी खिचडी खिचडी, वैताग आलाय नुसता. त्याची ही तनतन शेजाऱ्यानं ऐकली आणि शेजारी त्याला म्हणाला, हिथं बोलून काय उपयोग आहे का, त्यापेक्षा घरी जाऊन बायकोला सांग, बाई ग मला खिचडी आवडत नाही, दुसरं काहीतरी बनवून दे, हिथं तनतन करून काय उपयोग आहे का. तसा तो म्हणला, हे बघ माझं अजून लग्न झालं नाही, त्यामुळं मला बायको नाही, त्यामुळं माझा स्वयंपाक मीच बनवतो आणि मला खिचडीशिवाय दुसरं काही बनवता येत नाही. आणि स्वातंत्र्य संग्रामामध्ये ज्यांनी सशस्त्र क्रांतिकारक म्हणून भूमिका बजावली ते विनायक कोल्हटकर, ते सुद्धा याच पेण शहराचे. या पेण शहराचा असा संपन्न वारस आहे. इथं जसं शिलाहारांनी राज्य केलं, जसं चालुक्यांनी यादवांनी राज्य केलं, जसं इथं मोगलांनी राज्य केलं, जसं इथं मराठ्यांनी राज्य केलं, दोन हजार नऊ दोन हजार चौदा इथं शेकापनं राज्य केलं, दोन हजार एकोणीसला इथं कमळाचं राज्य आलं आणि दोन हजार चोवीसला आता इथं मशालीचं राज्य येईल.
साहेब, प्रत्येक या ठिकाणी एवढ्या संधी उपलब्ध आहेत. जो हा नोड आहे ज्याला हॅबिक्विटोज म्हणतात की जगातले जेवढे विकासाचे जे मूलभूत घटक आहेत त्या सगळ्याचा संचय या क्षेत्रामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे जे काही करू शकाल, जे कोणते विकासाचे धागे इथे विणू शकाल तेवढा विकास इथे करता येऊ शकतो. परंतु त्यासाठी फक्त आणि फक्त इच्छाशक्ती पाहिजे आणि ते काम करण्याची उर्मी पाहिजे. मग बघा इथे कशी विकासाची गंगा वाहू शकते. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याची वेळ आली. आजपर्यंत आपण विधानसभा निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त भावनिक दृष्टीने बघत आलो. आपले बाबा, आपले आजोबा कुठल्या तरी एका घराण्याशी बांधिलकी आहे म्हणून दुसरं त्या दुसऱ्या कुठल्या तरी घराण्याशी बांधिलकी, याच तत्वावर आज आपण आजपर्यंत आपण या विधानसभा निवडणुकीकडे बघत आलो. मित्रांनो, मी नेहमी सांगतो की मी जेव्हा माझा स्वतःचा प्रचार करत असतो त्यासोबतच मी प्रबोधन देखील करत असतो. मी एवढं सांगतो की या विधिमंडळाच्या या जेव्हा आपण प्रतिनिधी पाठवणार आहे तो तेवढा सक्षम असला पाहिजे. तो ज्ञानाने, कायदेविषयक ज्ञानाने, प्रशासकीय ज्ञानाने, त्याच्या अनुभवाने, त्याच्या काम करण्याच्या पद्धतीने, त्याच्या कॉर्पोरेट क्षेत्रातील ज्ञानाने असा परिपूर्ण आणि संपन्न असला पाहिजे की या सगळ्याची शिदोरी घेऊन जाऊन तो त्या विधिमंडळामध्ये आपल्या हक्काचे प्रश्न मांडून, आपल्या शेतकऱ्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न मांडून, M M R D, M I D C सारखे जे काही आपल्या शेतकऱ्यांवर संकट आहेत त्यांच्यावर कुठेतरी मात करून, एसीझीच्या जमिनींचे जे प्रश्न आहेत त्यांच्यावर उत्तर शोधून आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि नागरिकांना न्याय देणारा असा आमदार आपल्याला त्या विधिमंडळामध्ये पाठवायचा आहे. आणि जर तुम्हा सगळ्यांना तुम्हा सगळ्यांना जर असा आमदार म्हणून माझ्यामध्ये कुठेतरी प्रतिबिंब दिसत असेल तर येत्या वीस तारखेला मशाली समोरचं बटन दाबून मला हक्काने तुमच्या हक्काचा तुमच्या लाडका प्रसाद दादा त्या विधिमंडळामध्ये पाठवा. मी आमदार म्हणजे तुम्ही सगळेच आमदार, हीच ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुनर्वसनाचा प्रश्न अजून गेले चौदा पंधरा वर्ष खितपत पडलाय. ज्यांचं विस्थापन होतं त्यांच्या कुटुंबावर जेव्हा टांगती तलवार असते तेव्हा तो किती मोठा सायकोलॉजिकल इम्पॅक्ट असतो हे आपल्या त्या ज्या विस्थापितांना होतात त्यांनाच फक्त माहिती असतं. भविष्याचं कोणतंही प्लॅनिंग करता येत नाही त्यांना, भविष्य त्यांना जमिनीचे व्यवस्थित दरही दिले नाही. एवढी सगळी बोळवण चालले. इथे अनेक मोठमोठे नेते आहेत जे अगदी दर मंगळवारी तिथे कॅबिनेटच्या मिटिंगला जातात. कशासाठी जातात कोणास ठाऊक. त्या ठिकाणी मात्र त्यांना हे प्रश्न विचारता येत नाही, शासनाला जाब विचारता येत नाही. मग या आमदारकीची ताकद काय कामाची?
सगळ्यात गहन प्रश्न या मतदारसंघाचा कुठला असेल तर तो म्हणजे रोजगाराचा. साहेब, इथे जी कोणी तरुणांची एवढी मोठी संख्या इथे जी काही जमलेली आहे, कारण त्या मंडळींना फक्त या येणाऱ्या नवीन आमदाराकडून एकच आशा आहे की नवीन येणाऱ्या आमदाराने आम्हाला दर्जात्मक रोजगार दिला पाहिजे. दर्जात्मक रोजगार. आम्ही अगदी मुंबईच्या हाकेच्या अंतरावर आहोत. इथे आंतरराष्ट्रीय विमानतळ विकसित झालंय. जेव्हा केव्हा कोणतंही आंतरराष्ट्रीय विमानतळ विकसित होतं तेव्हा तिथे व्हाईट कॉलर जॉब्स, ज्याला क्वालिटी जॉब्स म्हणतात, टर्शरी सेक्टर मधले जॉब्स म्हणतात, ऑफिस जॉब्स म्हणतात, असे अनेक जॉब्स इथे संधी घेऊन येत असतात. तिथल्या नेतृत्वाने फक्त थोडेसे प्रयत्न करावे लागतात हो, की बाबा अशा प्रकारचे प्रोजेक्ट इथे यायला पाहिजे, अशा प्रकारच्या प्रोजेक्ट्सना इथे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करून दिलं पाहिजे की जेणेकरून माझ्या भूमिपुत्रांना, माझ्या इथल्या तरुणाईला इथे त्यांचं आयुष्य सुखकर आणि समृद्ध बनण्यासाठी चांगला नोकरीधंदा आणि व्यवसाय उपलब्ध होऊ शकतो. आमच्या आया बापड्या इथे आपल्या संसाराला कुठेतरी कात्री लावून बचत करून आपल्या मुलाबाळांना शिकवतात, चांगले इंजिनियर बनवतात, डिप्लोमा बनवतात, I T I बनवतात. कुठेतरी बाजूला जिंदाल कंपनी आहे, अहो तिथे एवढं पोल्युशन आहे की रोज जवळजवळ किलोभर ती आयर्न डस्ट आम्ही आमच्या फुफ्फुसामध्ये भरून आणत असतो. तरी देखील एक आशा असते की बाबा आपला मुलगा कुठेतरी आपल्या घराच्या जवळ कामाला जाईल, आठ तास काम करेल, आपल्या स्वतःचं कुटुंबाचं पोट भरेल आणि सुखा गुणा गोविंदाने आपल्या घरीच राहून आपला संसार थाटेल, ही आपली सगळ्यांची भोळी आशा असते. परंतु साहेब, आम्ही इथे स्थानिक आहोत. आम्ही इथे इंजिनियर असलो, शिकलेलो असलो, चांगले क्वालिफाईड असलो तरी फक्त स्थानिक आहोत म्हणून आम्हाला डावललं जातं आणि परप्रांतीय मात्र इथे आणून आमच्या बोकांड्यावर बसवले जातात. या आमदारकीमध्ये साहेब बिलकुल ताकद नाहीये का की अशा कंपन्यांना, त्यांना या अशा आमच्या भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी कोणत्याही प्रकारे प्रेशराईज नाही करता येत का? मग कशाला ही आमदारकी एवढ्या ताकदीने लढवायचे, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आणायचे? अहो त्या आमदारकीला तुमच्या ताकदच नाही, मग कशाला एवढ्या जोराने?